नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या ॲक्टिव्ह फार्मर यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण इथं झेंडू लागवडचं नियोजन पाहत आहे. तर आज आपण झेंडू लागवड करायला सुरुवात केलेली आहे. आपले रोपं काल आलेले आहेत. आपण रोपामध्ये पिवळा आणि लाल असे दोन व्हरायटी लावित असतो दसरा आणि दिवाळीच्या हिशोबाने. तर लालमध्ये आपण अष्टगंधा ही व्हरायटी निवडलेली आहे आणि पिवळ्यामध्ये आपण ड्रीम ऑर्डर सीडचं ड्रीम येलो म्हणून एक व्हरायटी आहे, ती आपण निवडलेली आहे. तर हे पहा मित्रांनो, आपण काही लागवड करून घेतलेली आहे. ही आपण 5 बाय 1 या अंतरावर ही लागवड केलेली आहे. रोप बघितलं मित्रांनो हे, तर हे पहा मित्रांनो, अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं रोप आहे. त्याचा जारवा, क्वालिटी आणि हाईट पण बघा मित्रांनो, एकदम मापात आहे. जेणेकरून काय होतं, रोप हे मापात जास्त हाईट असेल तर ते रोप वाऱ्याने लवले जातं आणि वाकडं तयार होतं ते. त्याच्यामुळे रोप हे शक्यतो मोठं नकोच, हे आपल्याला मापातच पाहिजे आणि जास्त बारीक पण नको. यामुळे आपलं जे खालून जी शाखी वाढ आहे आणि जे फुटवा वगैरे तो उत्कृष्ट पद्धतीने आणि डेरेबाज होतो, म्हणजे पुढं आपल्याला त्याचा भरपूर फायदा होतो. जसं की आपण लागवड केलेली 5 बाय 1वर आणि सिंगल पद्धतीनेच लागवड केलेली आहे, कारण मध्ये थोडंसं अंतर ठेवलेलं आहे. याला आता हे जे सरीच्या असे मध्यभागी लावलेलं आहे आपण. नंतरचं याचा जो मधला भाग आहे त्यामध्ये खत वगैरे टाकून आपलं खोडखत वगैरे घालून ही सरी आपल्याला पॅक करून घ्यायची, जेणेकरून मुळ्यांना पण माती लागल्या जाईल आणि आपली सरी पण पॅक होईल, जेणेकरून मुळा पॅक झाल्यानंतर झेंडू पडण्याची समस्या आपली दूर होईल. तर आता हे लागवड केलेली आपण, ठिबक वगैरे चालू आहे. यामध्ये सध्या एक प्रॉब्लेम असतो शेतकरी मित्रांनो, झेंडू लावल्या लावल्या आपल्या रानात उन्नीचा प्रादुर्भाव होत असतो किंवा काळी आळी असती. तर यासाठी आपण त्याला अगोदरच नियोजन करतो. म्हणजे अगोदर म्हणजे कसं की रोप लावल्यास नंतर जसे लावले तर आपण त्याला उन्नीचं औषध म्हणून एक हमला आहे किंवा क्लोरोसायपर म्हणून आहे, ते याला आपण सोडतो, जेणेकरून उन्नीचा काळी आळीचा प्रादुर्भाव होत नाही त्यांनी. आणि जे जमिनीत पण जे छोटे छोटे कीटक असतात जमिनीच्या आतमध्ये राहून, ते पण त्यांनी मारले जातात. तर ते औषध कसं सोडतात, काय होतं, मी तुम्हाला पुढं दाखवतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसं की आपलं झेंडू लावून झालेला आहे. झेंडू लावल्यानंतर मित्रांनो आपल्याला सर्वप्रथम काय होतं की उन्नीचा आणि काळी आळीचा लगेच त्याचा प्रादुर्भाव होतो, कारण पावसाच्या वातावरणात आपल्या जमिनीमध्ये उन्नी तयार झालेलीच असते. त्यामुळे आपण काय करतो, प्रिव्हेंटिंगमध्येच थोडं काम करतो. तर जसं ज्यावेळेस काळी आळी किंवा उन्नीचा प्रादुर्भाव होतो त्यावेळेस ते झेंडूचं जे खोड आहे ते अर्धं कुरताडून घेते आणि कुरताडून घेतल्यामुळे आपल्या रोपाचं नुकसान होतं, कारण रोप आपले खूप महागाचे. तर यासाठी आपण प्रिव्हेंटिंग म्हणून त्याला क्लोरोसायपर म्हणून हे औषध आहे. तर जसं हे आता 15 गुंठे रान आहे, तर ह्या 15 गुंठे रानात आपण 300 मिली याप्रमाणे आपलं औषध सोडणार आहे आणि ते बॅटरी पंपाच्या साहाय्याने आपण ड्रीपला ते औषध देणार आहोत. मित्रांनो, आपण यामध्ये अर्धा ड्रम भरलेला आहे आणि आपण 300 मिली याप्रमाणे या 15 गुंठ्याकरता टाकलेलं आहे. आणि आपण इथं हा जी 16 लिटरचा बॅटरी पंप आहे याच्या सहाय्याने आपण ते सोडणार आहोत. आपण काय त्याला मध्ये आपण एक कॉक केलेला आहे. हा एक 16 mmचा कॉक आहे आणि पुढला जे फवारणीचं जे आपला दांडकं आहे ते आपण काढून घेतलेलं आहे आणि डायरेक्ट आपण काय करणार, ह्या 16 mmच्या कॉकमध्ये हे बसवणार आणि कॉक चालू करणार. आणि ज्यावेळेस म्हणजे आपल्याला आता हे औषध सोडायचं आहे तर हे औषध सोडलेलं पाणी जे आहे ते तर आपण डायरेक्ट या पंपात टाकणार आणि पंप चालू करून देणार. म्हणजे या पद्धतीने ते सगळं सर्व औषध आपल्या झेंडू पिकाला जाणार, जेणेकरून जे अळीचा वगैरे प्रादुर्भाव होणार आहे तो आपला जागीच कंट्रोल होईल. धन्यवाद.